काय भाव गेली? पंधरा रुपये गेली का? कोणती व्हरायटी दादा?
ज्वेलरी
ज्वेलरी आहे का? ज्वेलरी पंधरा रुपये गेली. हा दोडका काय भाव गेला रे? काय भाव गेला दोडका?
दोडके पाचशे
पाचशे रुपये. आणि कारला?
कारले गेले तीनशे पंच्याहत्तर.
तीनशे पंच्याहत्तर. कोणती व्हरायटी?
हे रोशन आहे का रुशन आहे रुशन
रोशनची आहे का? तीनशे पंच्याहत्तर. काय होईल दादा मिरची?
अठ्ठावीस रुपये.
अठ्ठावीस रुपये गेली का? कोणती व्हरायटी?
ही तलावावर.
तलवार आहे का? अठ्ठावीस रुपये गेलेली आहे तलवार व्हरायटी. काय होईल दादा मिरची? साडे सोळा. साडे सोळा का? कोणती व्हरायटी?
ओमेगा
ओमेगा. काय होईल दादा वालपापडी?
आज नाही का व्हिडिओ नाही एकोणसाठ गेला.
किती? एकोणसाठ. बरं बरं.
आमचे फोटो घ्या आमच्या घ्या ना आम्ही योगेश टोंबे
काय नाव आपलं? ठोंबरे. कुठले आपण? जळगाव का? बरं बरं. काय बघायला म्हटलं?
एकोणसाठ.
एकोणसाठ एकोणसाठ रुपये गेलेला आहे. व्हरायटी?
अंकुर एकशे त्र्याऐंशी.
अंकुर एकशे त्र्याऐंशी. कारले गाव गेले? भाव काय गेले बा?
तीनशे एक्कावन्न.
तीनशे एक्कावन्न. बरं.
राहतो दोन मिनिट होता
तीनशे एक्कावन्न रुपये गेलेले काय गेले दादा मिरची? चौदा रुपये गेली. व्हरायटी कोणती? ओमेगा प्लस आहे का? चौदा रुपये गेलेली आहे. ठीक आहे. बाबा दुधी काय गेला?
एकशे पंच्याण्णव.
एकशे पंच्याण्णव रुपये. दुधी एकशे पंच्याण्णव रुपये गेलाय.
ते हा दुसरा.
बरं. का गेला दादा कारले? साडेतीनशे. आणि गिलके रे? गिलका तीनशे सत्तर का?
गाव कुठे गेले? शिवतेज.
का हो गेली मिरची? तीस रुपये. आणि भेंडी हो? भेंडी पंचवीस का?
आणि
भेंडी पंचवीस रुपये गेलेली आहे. पंचवीस रुपये भेंडी.
सेम गेले नाही माझे काय वर्ष
का गेला दोडका दादा?
पाचशे
पाचशे तीस का? कोणती व्हरायटी?
एका ठिकाणी खाली करू
संतोषची आहे का? पाचशे तीस रुपये गेलेला आहे संतोष व्हरायटी.
शेतकऱ्याची मुलाखत घ्या ना.
या ना, बोला ना इकडे या ना. काय नाव आपलं?
सचिन अशोकराव वाघ युट्यूब चॅनल कोणता आहे तुमचा?
वाघ का? कुठले आपण? कुठले आपण?
रानवडचे रान सुनीलजी मुलाखत घ्या
रानवडचे काय गेली की
हा बोलिए
मुलाखत थांबा, थांबा, थांबा. गेली.
बोला काय बघ गेली?
कुठे घेतो
तीनशे सत्तर एकाहत्तर रुपये बघा.
तीनशे सत्तर. बरं, तीनशे सत्तर. व्हरायटी कोणती झाली?
यांचा तेहतीस.
यांच्या तेहतीस. तीनशे सत्तर गेलेले.
हो.
दादा काय नाव आपलं?
सुनील वाघ
सुनील वाघ. हो, गाव?
रानवड रानवड.
रानवडचे आहे का? बरं, रानवडचे शेतकरी आहे. तीनशे सत्तर रुपये गिलकं गेलेले आहे यांचं. येऊन जाशाल तुम्ही आता एवढं. का गेली दादा मिरची?
बाहेर लिंक पाठवा पण लिंक पाठवा नाही तर प- मुंबईला पाहिलं जाईल, रानवडला येणार नाही.
मिरची काय गेली? हा
असं होईल.
त्याला मध्ये आता याला पिशी
बावीस रुपये का बर बावीस रुपये गेलेली आहे. कोणती दादा व्हरायटी? ओमेगा.
अहो याच्यापेक्षा मागचा पुढा लय मोठा बेचाळीस
काय वाला दादा एवढा? बेचाळीस रुपये का? बेचाळीस रुपये गेलेला. काय नाव आपलं?
कमलेश जाधव.
कमलेश जाधव.
जाधव शिरसानी.
कुठले आपण? शिरसानेचे. कोणती व्हरायटी दादी?
सेमिनसचा आहे का? कोबी काय होईल दादा?
आठ रुपये.
आठ रुपये का? कुठले शेतकरी?
डोंगरगाव.
डोंगरगावचे का? काय नाव आपलं?
राहुल नागरे.
राहुल नागरे. बरं, आठ रुपये गेलेला आहे कोबी. कोणती व्हरायटी?
सेंट सेंट.
सेंटचा आहे का का हो गेला काकडी
काकडी पाचशे रुपये.
पाचशे रुपये. कोणती व्हरायटी?
शाही.
शाईन का? किती कुठं आहे हा?
हा पाचवा
पाचवा कुठं आहे? कुठला आहे शेतकरी?
उर्दू.
उर्दुळीचे आहे का? अरे वा. आणि मिरची काय हो गेली?
मिरची वीस रुपये.
वीस रुपये का? अरे वा. कोणती व्हरायटी?
सातशे शहाऐंशी.
सातशे शहाऐंशी का? वीस रुपये गेलेली. आणि तुमची काय गेली काकडी
काकडी गेली ना पाचशे अक्कावन्न.
पाचशे एक्कावन्न का कोणती व्हरायटी?
हा. हे ते शिवालिक.
शिवाली का? कुठले आहे शेतकरी?
उर्दू.
विंचूर. अं, कुठं किती आहे?
हा थोडा आठवा आहे.
आठवा खोडीची काकडी का? अरे वा चांगली क्वालिटीची काकडी आहे अजून हं. आठवा खोडीच्या मान्य. चालेल ठीक आहे युट्यूबला दररोज बाजार वाटा किती काय होईल दादा मिरची
मिरची तेवीस रुपये.
तेवीस रुपये गेली. कोणती व्हरायटी?
ओमेगा
ओमेगा व्हरायटी का? तेवीस रुपये गेली का? काय गेला होता आता वालपापडी?
बासष्ट रुपये.
पासष्ट?
बासष्ट बासष्ट
बासष्ट रुपये. कोणती व्हरायटी?
अंकुर.
अंकुरचा आहे का? बासष्ट रुपये गेला आहे. कुठला आहे वाल?
जळगाव.
जळगावचा. का नाव आपलं?
सचिन दाते.
सचिन दाते.
दाते
बरं, चालेल. दादा लसूण काय भाव गेला? दोनशे तीस रुपये किलो. अरे वा. कुठला आहे लसूण? गोयगावचा आहे का? दोनशे तीस रुपये गेलेला आहे दोनशे तीस रुपये किलो. चालेल, ठीक आहे. दादा भोपळे काय भाव गेले?
दोनशे एकवीस.
दोनशे एकवीस. दोनशे एकवीस रुपये गेलेले. कुठले भोपळे? पिंपळाचे आहे का?
काय भाव झाले
काय बोल दादा टमाटा? तीनशे एक. तीनशे एक रुपये गेलेला आहे. कुठले टमाटे?
इथलेच आहे सर्वांचे.
सरळीचे आहे का? बर दादा काय भाव गेवडा गेवडा सत्तेचाळीस रुपये किलो का? गेवडा सत्तेचाळीस रुपये किलो. कुठला दादा गेवडा? केलदरी. अरे वा, काय नाव आपलं?
चेतन केला
केदार आहे का? सत्तेचाळीस रुपये गेलेला आहे. कोणती व्हरायटी दादी?
सत्तेचाळीस.
मी सत्तेचाळीस मी रास्त सांगितलं होतं.
कोणती कोणती मुरलेंडा.
मोरलेटा आहे मोरलेटा.